बीटाचं नाव काढतात लगेच आपले मुलं हे नाकतोंड मुरडत असतात, तर त्यांना अजिबात असे पदार्थ म्हणजे अशा पालेभाज्या किंवा भाज्या ह्या आवडत नसतात. पण ह्या भाजींचा वापर करून जर आपण अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने त्यांना छान असा पदार्थ तयार करून दिला तर नक्की ते अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आज आपण ह्याच बीटाचा वापर करून अगदी कमी तेलामध्ये अगदी छान चविष्ट पौष्टिक अशी आपण वडीही बनवणार आहोत. जसं आपण मेथीची आळूची वडी बनवत असतो अगदी तशीच अगदी छान चविष्ट अगदी छान असं एक नवीन पद्धतीने स्टफिंग तयार करून आपण अगदी पौष्टिक अशी त्याची वडी बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी मी मध्यम आकाराचं बीट घेतले. बीटाला आपण सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर त्याचं आपण साल काढून घेतले आणि त्याचं खालचं आणि वरचं देठ देखील काढून घेतले. लगेच या बीट बीटाला आपण अगदी बारीक त्याचे असे काप करून घेणार आहोत. जर आपल्याला काप करायला जरा हार्ड जात असेल म्हणजे ते अगदी टणक असतं त्यामुळे कापताना खूप त्रास होतो. डायरेक्ट किसणीने कस किसून घेतलं तरी काही हरकत नाही. जेवढं शक्य तेवढं मी आता अगदी बारीक काप करून याला चिरून घेतले. अशा पद्धतीने आपलं चिरून घेतलेलं बीट लय मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. जर आपल्या जास्ती प्रमाणात असेल तर अगदी दोन ते तीन वेळेस आपण अगदी थोडे थोडं बीट घेऊन याला मिक्सरला बारीक फिरून घेऊया. आता पाणी न घालता आपण डायरेक्ट आता बीट हे बारीक फिरून घेणार आहोत. हे बीट मी अशा पद्धतीने का फिरवते, जर आपल्याला फक्त ज्यूस वापरायचा असेल डायरेक्ट पाणी टाकून लगेच फिरून घेतलं तरी काही हरकत नाही, पण आज आपण याच्यातला जो गर असतो तो देखील वापरणार आहोत आणि त्याचं जे ज्यूस होणार आहे ते देखील आपण वापरणार आहोत. त्यासाठी मी पाणी न घालता आधी फिरून घेतले, त्यानंतर लय थोडंसं पाणी घालून पुन्हा फिरून घेतले. अशा प्रोसेसने अगदी बारीक एकसारखं त्याचं बॅटर हे तयार होतं. अशाच पद्धतीने तुम्ही याचं बॅटर हे तयार करून घ्या. तर बघू शकाल अशाच पद्धतीने आपण अगदी छान ज्यूस हे तयार करून घेतले आणि आपलं जे काही त्याच्यातला गर होता तो अगदी बारीक असा अगदी छान मऊ असा तयार झाला आहे. अगदी परफेक्ट असं आपलं आता बीटाचं ज्यूस हे तयार झालं आहे. चला आपण लगेच याला आता साईडला ठेवून देऊ आणि आता कणिक लगेच मळायला घेऊ. कणिक मळण्यासाठी इथं फक्त आपलं नेहमीचं गव्हाचं पीठ घेतलंय, थोडंसं डाळीचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ आणि अगदी थोडेसे ओवा मी घालते. याच्यामध्ये तुम्ही तीळ घालू शकता किंवा तुम्हाला थोडासा चटपटीत तिखटपणा हवा असेल तर लाल तिखट किंवा आपण लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातला तरी काही हरकत नाही. लगेच एक चमचा गार तेल घातले, गरम वगैरे करून घालण्याची अजिबात गरज नाही. लय हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण आता छान व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लय जे आपण बीटाचा ज्यूस तयार केले ते त्या गरासहित म्हणजे जे बीटाचा चौथा निघालेला असतो त्यासहित आपण आता याची कणिकही मळून घेणार आहोत. अजिबात चाळणीने वगैरे गाळून आपण याचा ज्यूस हे तयार केलेलं नाही. अशाच पद्धतीने अगदी थोडं थोडं आपण हे बीटाचं ज्यूस घालत अगदी छान नेहमीसारखी मऊसूत आपण याची कणिकही मळून घेणार. अगदी जास्ती मऊसूतही नाही आणि अगदी जास्ती हार्डही नाही, म्हणजे जास्ती घट्टसरही नाही, अशी कणिकही आपण मळून घेऊया. अशा पद्धतीने आपण कणिक ही अगदी छान मळून घ्यायची. आता आपली अगदी परफेक्ट अशी कणिक मळून तयार झाली. आता आपली क-, कणिक मळल्यानंतर यासाठी लागणारं स्टफिंग म्हणजे मसाला आपण आता तयार करून घेणार आहोत.
त्यासाठी लागणारे बटाटे मी आधीच उकडून घेतले. बघू शकाल मध्यम आकाराचे पाच बटाटे मी आधीच उकडून घेतले. आता आपण लगेच ह्या बटाट्यांना हाताने मॅश करून घेऊ शकतो किंवा बारीक किसून घेतलं तरी काही हरकत नाही. आता मी याला किसून घेते. ज्या वेळेस आपण मसाला भरू त्यावेळेस अगदी सहज आपल्याला व्यवस्थित मसाला हा भरता येतो, म्हणून मी याला किसून घेते. हाताने मॅश केले तर कधी अधूनमधून थोडेसे त्याच्यात मोठमोठे खडे राहण्याची शक्यता असते, म्हणून ज्यावेळेस स्टफिंग लावतो आपण ते व्यवसाय एकसारखं आपल्याला पसरवता येत नाही. त्यासाठी मी संपूर्ण बटाटे अगदी छान असे बारीक किसून घेतले. किसून झालेल्या बटाट्यांमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला सिमला मिरची, बारीक चिरून घेतलेलं गाजर मी इथं घातलं आहे. गाजर आणि सिमला मिरचीच्या जागेवरती तुम्ही वेगवेगळ्या भाज्या देखील घालून घेऊ शकता. ज्या ज्या आपल्या मुलांना भाज्या ह्या आवडत नाही हे संपूर्ण भाज्या आपण यामध्ये टाकून घेऊ शकतो. त्यानंतर लय अगदी छान तिखटपणा येण्यासाठी मी इथं चिली फ्लेक्स वापरला आहे. लगेच अगदी थोडंसं काळे मिरे पावडर, धने पावडर, चवीनुसार मीठ. जर आणखी तुम्हाला छान असं चटपटीत फ्लेवर येऊ द्यायचं असेल तर थोडासा निंबूचा रस किंवा आमचूर पावडर नाही तर चाट मसाला घातला तरी काही हरकत नाही. त्यामुळे काय खूप छान अशी छा अशी आपली चविष्ट अशी ती वडीही तयार होते. लगेच मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मी इथे लहान मुलांसाठी बनवते म्हणून मी अगदी कमी तिखट अशी बनवते. जर आपल्याला अगदी झणझणीत हवी असेल थोडासा लाल तिखटाचा वापर केला तरी काही हरकत नाही. डायरेक्ट नाही तर मिक्सरला फिरून घेतलेली हिरवी मिरचीचा ठेचाचाही वापर केला तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये थोडेफार बदल केले तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण मिश्रण मी आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतले. संपूर्ण मसाले आपले अगदी छान मिक्स करून आपलं आता परफेक्ट असं मसालेदार स्टफिंग आपलं तयार झाले. चला आता लगेच आपण वडी तयार करायला घेऊया. तर कणिक देखील अगदी छान आपली मुरून झाली. तिला पुन्हा आपण एक मिनटं चोळून घेतली. लगेच मध्यम आकाराचा मी आता गोळा घेतलाय. आपण आवडीनुसार लहान मोठी याची पोळीही तयार करून घ्यायची. पोळी लाटताना मी आता तेलाचा वापर करते, इथं पिठाचा वापर करू नका. ज्यावेळेस आपण तिला आता वाफवणार आहोत त्यावेळेस मग ती थोडीशी चिकट अशी तयार होते, म्हणून तेल लावून याला लाटून घ्यायचं. अगदी सहज ती पोळीही लाटली जाते. तर बघू शकाल अगदी छान अशी मी पोळीही आपण नेहमी पोळीही लाटतो तशीच याची पोळी लाटून घ्यायची. अगदी जास्ती जाडही नाही आणि अगदी जास्ती बारीकही नाही. तर मी आता मध्यम आकाराची पोळीही तयार करून घेते. ही पोळी आपण आवडीनुसार लहान मोठी करून घेऊ शकतो. आपल्या चाळणीचा आकार बघून आपण लहान मोठी पोळीही तयार करून घ्यायची. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण पोळ्या ह्या तयार करून घेणार आहोत. तर आता आपली पोळी ही तयार झाली. लगेच आपण याला स्टफिंग भरून घेणार आहोत. स्टफिंग भरताना आता मी याच्यामध्ये तेल वगैरे आपल्याला खाली अजिबात लावण्याची काही गरज नाही. लगेच मी मध्यभागी मसाला हा टाकून घेतला आणि हाताच्या सहाय्याने अशा पद्धतीने संपूर्ण पोळीला एकसारखा पसरून आपण आता लावून घेणार आहोत.
ज्यावेळेस आपण आता ही कणिक मळून घेतली त्यावेळेस आपण थोडंसं त्याच्यामध्ये तीळ वगैरे घातली तरी काही हरकत नाही. त्याच्यामध्ये देखील आपल्या आवडीनुसार आपण थोडेफार बदल करून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट मी पूर्ण पोळीला अगदी छान मसाला हा लावून घेतला आहे. मसाला लावून झाल्यानंतर लगेच आता आपण याचा रोल तयार करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण बनवून घेत असतो रोल, अजिबात आपल्याला कसलाही त्रास वगैरे होत नाही, हाताला चट चिटकत वगैरे नाही, काहीच नाही, अगदी सहज असा तयार होतो. लय हलक्या हाताने त्याला आता आपण फिरून घेणार आहोत, म्हणजे एकसारखा मसाला हा संपूर्ण पोळीला लागून आणि चिपकून तो तयार होतो. तर अगदी परफेक्ट असा आपला पोळींसाठी लागणारा पौष्टिक असा रोल तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आता संपूर्ण पिठाचा आपण रोल तयार करून घेणार आहोत. तर बघू शकाल आपले संपूर्ण रोल तयार करून झाले. त्यानंतर लगेचच इथे मी आधीच कढईमध्ये पाणी गरम करून घेतले स्टीम करण्यासाठी. लगेच आपण नेहमी आपली जी घरामध्ये चाळणी असते ती ठेवून लगेचच याच्यामध्ये आपण हे रोल ठेवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे अशी चाळणी नसेल तर डायरेक्ट आपण इडली पात्रामध्ये याला स्टीम करून घेतलं तरी काही हरकत नाही. तर लगेच मी याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपण फक्त याला चार ते पाच मिनटं स्टीम करून घेणार आहोत. याच्यापेक्षा अजिबात आपल्याला स्टीम करून घ्यायची गरज नाही. तर तुम्ही बघू शकाल चार ते पाच मिनिटानंतर अगदी छान असे आपला कलर देखील बदलला आहे आणि आपले ज्या वडींचे आपण रोल तयार करून घेतलेले ते अगदी परफेक्ट असे तयार झाले. थोडं गार होऊन लगेच आपण त्यांना काढून घेणार. अगदी गरी गरम गरम त्याला काढून घेऊ नका, ज्यावेळेस तुम्ही कट कराल ते व्यवस्थित आपल्याला कट करता येणार नाही. तर अगदी छान आपली भाकरवडीसारखी अगदी छान वडीही तयार झाली. नक्की तुम्ही करून बघा, मुलं अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. यासोबत आपण हिरवी चटणी, लाल चटणी किंवा सॉस आपल्या आवडीनुसार आपण यांना खाऊन घेऊ शकतो. तुम्ही डायरेक्टली आता अशा पद्धतीने कट करून डायरेक्ट असंही खाऊन घेऊ शकता किंवा तेलामध्ये फ्राय करून घेतले तरी काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला जास्त तेलकट आवडत असेल डायरेक्ट तेलामध्येही फ्राय करून घेतले तरी काही हरकत नाही. ते फ्राय करून घेण्यासाठी मी साईडला गॅसवरती कढईही गरम करून घेतली आणि याच्यात फक्त मी एक चमचा तेल हे घातले. यापेक्षा आपण अजिबात जास्ती तेल वापर करून हा पदार्थ बनवणार आहोत. डायरेक्टली आपण जा-, जास्ती तेलामध्येही तळून घेतले तरी काही हरकत नाही. तर तेल हे तापल्यानंतर लगेच त्याच्यात एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा आपण याच्यात तीळही घालणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हिरवी मिरची असंही घातलं तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार आपण बदल करून घेतले तरी काही हरकत नाही. तीळ ही अगदी छान परतून झाल्यानंतर लगेच आपण कट करून घेतलेल्या वड्या ह्या आपण टाकून घेतल्या. तर अगदी छान चटपटीत पौष्टिक अशी आपली बीटाची वडीही तयार झाली. नक्की तुम्ही करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. हलक्या हाताने याला व्यवस्थित मिक्स करा. आपण अगदी छान खरपूस आपण हिला आता तळ-, भाजून घेणार आहोत. अगदी खमंग होईपर्यंत दोघी साईड व्यवस्थित तुम्ही त्याला पलट करून आता आपण हे करून घेतो. तर बघू शकाल अगदी छान असे आपले त्याचे कलर बदलायला लागले आणि अगदी क्रिस्पी असे त्या वड्या ह्या तयार होतात. मंद गॅसवरती त्यांना तीन ते चार मिनटं आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर ह्या चमच्याने आपल्याला व्यवस्थित पलटी करता येत नसेल तर आपण लगेच लहान चमच्याच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित एक एक वडी ही व्यवस्थित पलटी करून तिला दोघी साईडने आपण भाजून घ्या. त्यामुळे खूप छान अशी आपली वडी तयार होते. आता माझी मुलं तर डायरेक्ट कच्चेही म्हणजे ज्यावेळेस आपण फ्राय करण्याच्या आधी देखील ते अर्ध्याच्या वर खाऊन टाकतात, त्यांना एवढी घाई असते ते खाण्यासाठी, एवढे अप्रतिम असे ते लागतात. नक्की तुम्ही करून बघा, अगदी छान अशी ही वडीही तयार होते. आपण मुलांना डब्यासाठी देखील त्यांना देऊ देऊ शकतो किंवा आपल्याकडे पाहुणे आले तर त्यांना आपण नाश्ता दे नाश्त्यासाठी देखील तयार करून घेऊ शकतो. अगदी छान आपली ही साईड डिश आहे, नक्की तुम्ही करून बघा. सर्वजण अगदी आवडून खातील. अगदी छान चविष्ट पौष्टिक अशी आपली बीट वडीही तयार झाली. बनवायला देखील अगदी सोपी आहे आणि अजिबात वेळ न लागता अगदी छान अशी आपली वडीही तयार होते. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण वड्या ह्या तळून घेणार आहोत. तर त्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली वडी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढी आपली वडी ही दिसायला सुंदर दिसते तेवढीच ती चविष्ट अशी आपली वडी ही तयार झाली आहे. आजपासून सर्वजण बीट अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते.